नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी विशेष सुरक्षेची गरज आहे. केंद्र सरकारच्या नवीन कायद्यात यासाठी अधिक कडक शिक्षेची तरतूद असेल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात दिली. सातारा जिल्ह्यातल्या फलटण इथल्या महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. आत्महत्याग्रस्त महिलेच्या कुटुंबियांना सर्व प्रकारे मदत करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. या प्रकरणी अटकेत असणारा संबंधित पोलीस अधिकारी जबाबदार असून त्यानेच तिचं शारीरिक शोषण आणि फसवणूक केल्याचं आजवरच्या तपासात उघडकीस आलं आहे. तिच्या हातावरील हस्ताक्षर तिचंच आहे आणि गळफास लावून घेऊनच ती आत्महत्या झाली असल्याचंही तपासात निष्पन्न झालं आहे, अशी माहिती त्यांनी दिली. याबाबतचा प्रश्न अमित साटम यांनी उपस्थित केला होता. या आत्महत्येबद्दल उपस्थित केलेल्या सर्व शंकांचं निरसन करण्यासाठी न्यायालयीन चौकशी सुरू आहे. त्यात काहींनी राजकारण करण्याचा प्रयत्न केला, ही बाब दुर्दैवी आहे. सर्व बाबी लाडकी बहीण योजनेशी जोडणं देखील चुकीचं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
यामध्ये आत्तापर्यंतचे जे काही रिपोर्ट्स आहेत त्या दोन गोष्टी फॉरेन्सिकच्या रिपोर्ट्समध्ये क्लिअर झालेल्या आहेत. पहिलं की गळफास लावून, म्हणजे स्ट्रँग्युलेशन नाही आहे, गळफास लावून या ठिकाणी केलेली हा मृत्यू आहे. आणि दुसरं, हातावर जे काही लिहिलेलं आहे ते अक्षरं त्या महिलेचेच आहेत. अशा पद्धतीनं या दोन गोष्टी आत्तापर्यंत तपासामध्ये आलेल्या आहेत. अजून हा तपास आपण कन्क्लूड केलेला नाही. आता याची चार्जशीट लवकरच दाखल होईल, पण पॅरलली अनेक गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या आणि म्हणून त्याचीही स्वतंत्रपणे चौकशी करण्याकरता एक आपण न्यायाधीशांची नेमणूक केली आहे, तेही याची स्वतंत्र चौकशी करतायत. आणि हा जो पोलिसांचा तपास आहे हाही महिला IPS अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चाललेला आहे.
राज्यातील शाळा महाविद्यालयांच्या परिसरात पान, तंबाखू, अंमली पदार्थ मिळण्याच्या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कायद्यात बदल करून अशा लोकांवर मोक्का लावण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी याबाबतच्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. अशी दुकानं, पानटपऱ्या उद्ध्वस्त करण्याच्या सूचना सर्व महापालिका, नगरपालिकांना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी याआधी दिली. याबाबतचा प्रश्न प्रशांत ठाकूर यांनी उपस्थित केला होता. राज्यातील इतर मागासवर्गीय समाजातील विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. महसूल विभागाकडून अशा जागा ओबीसी विभागाला हस्तांतरित केल्या आहेत. केवळ 4 जिल्ह्यात जागा मिळणार बाकी आहे. आपण स्वतः यात लक्ष घालून त्या उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी आज दिली. राज्यातील 62 वसतिगृह इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी भाडेतत्वावर सुरू करण्यात आली आहेत, असं या विभागाचे मंत्री अतुल सावे यांनी सांगितलं.
राज्यात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल. 3 महिन्यात याबाबतची तपासणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती सावे यांनी दिली. राज्यातील सर्व शासकीय कार्यालयं आणि विभागांमध्ये युनिक डिसेबिलिटी ID card सादर करणं सक्तीचं करण्यात आलं आहे. आरक्षण, पदोन्नती, विविध शासकीय सवलती यांसाठी हे कार्ड अनिवार्य असून जानेवारी 2026 अखेरपर्यंत सर्व शासकीय कार्यालयांना कागदपत्रांची पडताळणी सादर करणं आवश्यक असल्याचं अतुल सावे यांनी सांगितलं. मुंबईतील